मित्रांनो, मस्तपैकी शांतमध्ये बसलोय नाणेघाटात. तर काय व्ह्यू आहे, चलो मी आता तुम्हाला दाखवतो. हे बघा, जस्ट ऑसम. पब्लिक येते. See this view. तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय नाणेघाटाकडे. तर तुम्ही पाहू शकता किती मस्त दृश्य आहे हे, निसर्गाने नटलेले. आपटाळे जसं तुम्ही सोडता त्यानंतर तेव्हापासून तुम्हाला हे असे नजारे भेटतील, हिरवगार शालूने नटलेले आपला सह्याद्री पर्वत. आणि आपण आता चाललोय नाणेघाटाकडे. तर तोपर्यंत जाईपर्यंत तुम्हाला असेच नजारे भेटतील, छोटे छोटे धबधबे भेटतील आणि हे सगळं अशा प्रकारे फॉग, धुकं आलेलं किती छान वाटतं. आणि पाऊस, कंटिन्यू पाऊस असतो इथे पावसाळ्यात मित्रांनो. तर तुम्ही व्हिजिट करू शकता कधी पण. आता चांगलेच हॉटेल पण झालेले आहेत, आम्ही तुम्हाला दाखवू. आणि रोड पण ठीकठाक आहे. चला आता दाखवतो कपलदी, सॉरी इथे कुकडेश्वर एक मंदिर पण आहे, आता दाखवतानाच भेटेल. जसं तो एक ब्रिज लागेल तुम्हाला, असा छोटासा ब्रिज हा व्हिडिओमध्ये. आणि तिकडनं पुढे तुम्हाला एक मंदिर आहे, प्राचीन मंदिर महादेवाचं, तर तिथे पण तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि इथे बोर्ड पण लागलाय कुकडेश्वर जीवधन फोर्टसाठी तुम्हाला इकडून जावं लागतं. इथे लागलाय बोर्ड, तो आहे जीवधन फोर्ट. आणि इकडनं जाऊ शकता तुम्ही कुकडेश्वर. चला आता तुम्हाला असे ग्लिम्स दाखवतो आम्ही नाणेघाटाचे. ओके, तो दोस्तों ये देखो नज़ारा, ये जो दिख रहा है आपको जाते हुए, बिल्कुल रंगीन नजारा. तर हे बघा मित्रांनो, हे एक तळ लागतो तुम्हाला जाताना. अरे पाऊस पण थांबत नाही. हे जाताना छोटं तळ लागतं तुम्हाला उजव्या साईडला, तर तुम्ही इथे थोडं थांबू शकता. अँड हे जे निसर्ग सौंदर्य याचा तुम्ही इथे येऊन मजा घेऊ शकता. डोगी बघ भिजतंय. पकड काय नाही, पकड येतोय तो दाखव फक्त.
और देखो, ये जाते हुए आपको ऐसा फॉग लगेगा, इससे बस ऐसा फॉग लगेगा आपको. डेढ़ किलोमीटर आपको Naneghat रहेगा यहाँ से. और अशा प्रकारे आप ये नीचे क्यों कर रहे थे? आणि हे बघा, Naneghat यायला आपल्याला I think दीड किलोमीटर येत ना आणि असं धुकं सुरू होईल आणि तुम्ही एक वेगळ्याच विश्वात आल्यासारखं वाटत तुम्हाला. राज मूवी वाला सीन है. अब बस, अब यहाँ से इतना क्लियर भी नहीं दिखेगा. तर आज मंगळवारमध्ये गर्दी कमी आहे. पूर्ण धुकं आहे, गाड्या पूर्ण स्पॉट पर्यंत आणता आली आहे आज, कदाचित मंगळवारमुळे.
अरे पहिले फोटो काढा इकडं, फोटो काढ ना. तो एवढा लांब नाही जाणार, एक मिनिट. तिकडे त्यांच्या काढून घे. दादा, आमचे फोटो काढा.
हा आहे नाणेघाटचा एंट्रन्स आणि इथे बघा थोडे थोडे वॉटरफॉल आहेत आणि गाडी आपण पूर्ण इथपर्यंत लावली आहे. तर हे प्राचीन काळामध्ये ते टॅक्स वसूल करायला जायचा आणि ते नाणं ठेवण्यासाठी ते आहे, ते दगडाचं बनवलेलं ते. आणि इकडं बघा व्ह्यू कसं येतोय, कडक व्ह्यू. आज तरी थोडी गर्दी कमी मंगळवारमुळे, ऑफ डे. विकेंड्सला खूप गर्दी असते. तुम्ही खाली फुल जाऊ शकता. मित्रांनो, हे बघा डेप्थ पूर्ण. This is the view.
हळूहळू मामी, हळूहळू मम्मी, हळू.
तुम्ही आरामात खालीपर्यंत जाऊ शकता.
खाली जाऊन इथून पैसे जायचे.
त्यांना बोलवा काय असंच आहे का सगळे? हा. तिथपर्यंत आहे का?
गेली पाणी, खूप पाणी गेलं.
वरनं आलोय नाणेघाटाचा आणि हीच वाट आहे ती. आणि हा इकडचा व्ह्यू ये देखो, जबरदस्त. खूप हवा चालू आहे, स्लिपरी आहे, येताना तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. धुकं थोडं कमी झालंय तर व्ह्यू पुन्हा क्लिअर आहे. तर हे बघा, हे तुम्ही खाली जाऊन तुम्हाला पूर्ण व्ह्यू बघायला भेटेल. काही जास्त नाही चालायचं तुम्हाला, थोडंच जायचंय. आज थोडं दगडांची वाट आहे. आणि हे बघा इकडे इकडे मी गाडी पार्क केली आहे, ते तुम्हाला तिथे दिसत असेल. And see this marvelous view. Hello monkey, monkeys देखो, मंकीज है यहाँ पे. और ये देखो बारिश हो गई है. तर हा बघा नजारा. हे हे अरे मैं दोनों लैंग्वेज में बनाऊंगा तो दोनों सब लोग देख के समझ पाएंगे इसको. देखो यहाँ से दोस्तों Naneghat का इस साइड वाला लेफ्ट साइड में व्यू, और रिवर्स वाटरफॉल जाना है तो लेफ्ट साइड में है. आपको यहाँ से वॉकिंग करना पड़ेगा, डेढ़ किलोमीटर ट्रैक है रिवर्स वाटरफॉल, जो कि हम कल जाएंगे. कल मॉर्निंग का व्यू दिखाएंगे क्योंकि अभी छः बज चुके हैं. हमने यहीं पे काफ़ी सारा टाइम स्पेंड किया. आणि अशा प्रकारे तो जीवदान फोर्ट आहे, त्याचा आपला ते दिसत नाही आहे. तिथनं फोटो पण खूप भारी येतील. एकच नंबर व्ह्यू.